हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आम्ही चाललोय आमच्या चव्हाट्यावरती. चव्हाट्याचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असणार.
हा ना, तेवढं काय होत नाही, चल.
आणि ते मंथन, ही मेघा दीदी, रुची आणि हे मिस्टर मंगेश. ताई आणि दादा पाठीमागून येत आहेत. आणि आता आम्ही चाललोय चव्हाट्यावरती.
सोमवार आहे ना.
आज आहे सोमवार आणि आता गावी आलोत म्हटल्यानंतर चव्हाट्यावर बत्ती लावून येतो. आणि आता अखंड Harinam सप्ताह पण चालू आहे.
Rameshwar Mandir.
संध्याकाळचे वाजलेले आहेत. किती वाजले तो?
आता 6:45.
7 वाजत आले असतील.
चला हा.
पायघाली बघून चालू रे.
दादा आणि ताई पाठीमागून येत आहेत. आणि हे राणे कंपनी. आणि ते पावसाची जुडणा करून ठेवलेली, पावसाची जोडी, पावसाची जुळणा. इथे लाकडं अशी फोडून ठेवलेली आहे त्याच्या, आणि तारेने बांधून पण ठेवलेलं आहे. कोणाच्या तरी असतील वाडीतली. आणि ते Chavhata आहे. चव्हाट्यावरचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत पहिल्यांदा शेअर केलेलाच आहे, तर तो तुम्ही नक्की आपल्या चॅनलवरती जाऊन बघा.
पोरांच्या ह्याच्यावर बोलला
हा,
पोरांना
आणि हे इकडे Chavhata आहे. आता कशी अंधार झालेला आहे संध्याकाळचं, त्याच्यामुळे कसं व्यवस्थित दिसत नाही, तरी मी तुम्हाला दाखवते. आणि इथे चव्हाट्यावर आता आलेले ह्या घंटा बांधलेल्या आहेत. हे बघा, हे इकडे घंटा आहेत. दोन्ही बाजूला असे खांब पिलर उभे केलेले आहेत.
दादाकडे देते तेल आणि
दादा हे घ्या तेल, गारा ना घाला.
काय लाईट लाव, लाईट लावते.
हा, टॉर्च लावा. असं ठेवायचं.
बंद करते खाली उडात पर्यंत लाईट.
काय
देते दे, माझ्याकडे देते.
म्हणजे सगळीच दिसतील इथे.
लवकर येऊ वाढवून मस्त कचेरी लय झाली ना.
बाई सगळे कसे उभे राहिले बघ.
लवकर म्हणजे तूच उशीर केला, आम्ही इलो टायमावर.
होय, हे घ्या,
तर भरपूर आणला.
तेल भरपूर आहे, दोन्ही ह्याच्यात घाला ना.
सगळी लाईन एकदम अंगावर करून टाकलं.
आणि हे घ्या वाती, गारा ना घाला. हा दादा,
तू पण लाव वरती तो मोबाईल दिसल बरोबर.
टोपी लाटून घ्या.
हे घ्या वाती.
हे घे, कुठे लावायला आहे? नवीन घेणार मग आम्ही.
आता दिसत.
मला देणार आहे
नाही, तू घेऊन घ्यायचं आहे का सगळं?
काय पण चालेल.
आम्ही असं म्हणताना आणि आम्ही डिसाईड केलं तर काय पण दिले नवीन घेऊन द्यायचं की नाही.
ठीक आहे मम्मी, नोकियाचा 33 वाला फोन दे. हा.
हो की हा.
ती बोलली हो फोन दे. नोकिया 999.
आमचे पुजारी.
पाणी घातलंच नाही का?
पाणी घातलं घातलं, धुवून आणलंय.
हो थांबा, असं नको करू.
हे मंत्र म्हण. ओम शुद्धम परम
बर पाय आम्ही.
नारळ वाढवतो आधी.
गोविंदवाय नमः, केशवाय नमः, माधवाय नमः.
पहिले कारण घालूया.
हाय मग भटजी.
आयो भटजी, इंग्लिश कुठून इथं?
हो, चव्हाट्यावर लाईटी कधी लावली नी?
आता आम्ही इलो लाव.
दादा गाराणं घालायचं आहे.
तर मी घालेन.
कारण हल माणूस पाठव उभा होता बारको.
न्यू जनरेशन मी शिकवा आता न्यू जनरेशनला, मग पुढे चालत चालत. समोर लावायची का अशी लावायची रे?
ते आता काय ठेवणार कुठे आता? मी काय ठेवलं, काय टेन्शन नाही.
काय त्याला काय नाही होत ठेवणार, ते कुठे पण लावतो.
वाती.
हे घेवा, यो हे घेवा काच लगेच.
काय म्हटलं आम्हाला आणलं सांगत होती.
अगरबत्ती हे अर्धवट पुजारी. होय, अर्धवट पुजारी.
<laughs> बघितलं नाही मी हा काय आता स्टँड काय बघावं
पायात.
ते काय त्या होले त्या होल्यातच लावायचं.
हे लावाय थांब.
खाली बसा म्हणजे सगळे दिसतील.
काय दिसतंय ना? आम्ही दिसतो खाली बसल्यावर.
दिसणार खाली बस दिसणार.
मी नाही दिसणार.
अरे बापरे, हळूहळू.
हळू आमचं पाडवशाल बाई.
दादा पकडून वर.
थांबा, थांबा, थांबा. अगं बाई कुठे गे?
मागे बॅटरी दगडा
हा.
आहेत ठेवायला हे लावाय असेल
हो ती करे.
थांब, मी ना घोपऱ्यावर बसतो.
मला ढकलू नको.
पडता नाही बघतो, बाकी काय नाही.
बुडी गाठ बसता का? थोडीशी तिकडे ठेवा.
दादा एकदम मागे होऊ नका ना, तर मी मागे.
त्या साईडला लावून तिथे हाय होल, तिथे आहे बाई.
तेच बोललो, थोडस तिकडे.
इकडे ही पोरा दिसतच नाही.
कसला तरी पत्ते आहे का?
दादाने एकट्याने सगळ्यांना कव्हर केलं.
हा गारानो घालूच आता सगळ्यांनी हात जोडा.
हे हा खाली बसा.
बाबा चावट्या मारायच्या.
होय महाराजा,
होय महाराज.
महाराजा,
भरला फळ सवलला
होय महाराजा,
होय महाराजा,
तुझ्यासाठी बत्ती लावली हा, तुझा
होय महाराज,
होय महाराजा,
मान करून घे.
होय महाराजा,
होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा,
काय चुकला वेळेला क्षमा कर. सगळ्यांची जीवाक सुखपती दे, सगळ्यांचा आनंद करून सगळ्यांना सुखात ठेव.
पोरग्यांका चांगली बुद्धी दे चांग.
होय महाराजा. मुंबईसून लेकरा इली असत तुका बत्ती लावतो असत सोमवारची.
आणि आमचं पोरगो आता परवा दिवशीपासून पेपर असा पोरग्याचो अभ्यासात व्यवस्थित लक्ष लागान दे, चांगल्या मार्कान पास होऊ दे.
होय होय. सगळ्या पोरांका अभ्यासात प्रगती दे महाराजा.
चांगल्या मार्गाने पास होऊ दे.
शहराचे सव्वा शेर कर आणि सगळ्यांका चांगलं आरोग्य दे आधी.
सगळ्यांका सद्बुद्धी दे.
होय महाराजा.
होय महाराजा,
होय महाराजा.
होय महाराजा.
होय महाराजा.
चला काय जावं
चला
कारण काय बरोबर घालत नाही.
आमका काय गाणं येता.
सगळा घालायचा, सगळा बोलायचा, काय मनात येत तर
अप्पा, मी करू का? अप्पा हाताने
काय हसत
सगळं बोलून टाकायचं.
करा, हाताने करा ना
ना हसत
हा हा
अप्पा, हाताने करा ना,
नसत तेवढा सगळा बोलायचा.
काय आता करू तेव्हा तिकडे पडे ना दगडाचा देवा दगडाचं.
हाताने. असं असतं.
पाणी
हा
हे बघ हे
जाऊन दे पुढे व्हायचं असं असं कर.
थोडी का
येत होता ना.
येतो येतो
तो तो सगळा तेल बिल घेऊन येतो. असे 5 फोडी काढून ठेवायचं. सांगा माहिती सपना.
व्हिडिओ करता दिसता ना व्हिडिओ
ती कोण वाजवणार?
म्हणजे ग्रामदेव
माझं काय.
बघा ना, त्या वायलेट मध्ये असतं ना, कसं आहे.
राण्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण होऊ देत,
हो
सावंतांच्या मनातली
सावंतांचे पण होऊ देत.
मॅचेस काय लाव हा बघून लाव.
दादा हे ठेवला खोबरा कुठे
सद्बुद्धी दे.
काय त्या बघ, त्या बघ
ठेवला?
सगळ्यांना चांगला जॉब लागला.
हे
जॉब नाही, निरोगी आयुष्य दे.
पाच फोडे का दिसत नाही तो.
सगळ्यांना चांगलं निरोगी दे आणि चांगली.
हा
थांबा इथे दाखव खोबरा.
मुंग्याच चढतात पायावर.
काय खोबऱ्या
काय
ते काय एकदमच ठेवलेले पाच.
पाच मिनिट ते आपण नारळ हे करणार ना,
तेव्हा मी बघतो.
पकड घे.
येऊकच नाही अजून.
हे ना ना पुजारी पूजा केलेली यांनी.
लाव्या. बस, चला नमस्कार करा.
चला पाय पडा हात जोडून.
शेवट आता शेवटचं म्हणजे सोमवारचं शेवटचो,
शेवटचे
हा मग डायरेक्ट मे महिन्यात येऊया.
परत येशीया.
सप्त्यातलो.
कसे मध्ये दर महिने गावात घ्यावा आई बघ वाटतात
आजचो शेवटचो, उद्या परत येऊया.
गाव ना खांद्यावर
हो, आमच्याकडे आहेत ना.
हा एवढा उजेड बस झाला, हे कसं आता दिसतोय चारी बाजूने.
उडी पडायला टेन्शन नाही आपल्या, जेवण करू लागले.
त्या खालच्या कोपऱ्यात ना
हो, लाईट लावला वाटतं, काळा जरा काय.
लाईट लावायला लागणार. इथं असेल तर काय ना जवळ.
लाईट आहे तुमच्याकडे?
त्यांच्याकडे बॅटरी आहे खाली, पुढे बॅटरी आहे, ही मागे.
आणि आम्ही आता इथे घरी पोचलो. तुम्ही बघितलात आता चव्हाट्यावरून आलो. आता रात्रीच्या जेवणासाठी काय बनवायचं, तर आता रात्रीच्या जेवणासाठी आम्ही बनवणार आहे इथे व्हेज पुलाव. म्हणजे ज्या सगळ्या भाज्या असतील त्या घ्यायच्या, सगळ्या कट करून, जे तुम्हाला आवडत असतील त्या घ्यायच्या. त्याच्यानंतर फोडणीसाठी लागणार आहे आपल्याला एक कांदा मीडियम आकाराचा, त्यानंतर टोमॅटो आणि हा शाही बिर्याणी मसाला, आणि ते घेतलेले आहेत सोयाबीन. सोयाबीन आधी रात्री आधी भिजत ठेवायचे, त्याच्यानंतर मग त्याची बारीक तुकडे करून घ्यायचे. आणि इथे करून घेणार आहे कोथिंबीर घेतलेली आहे, थोडंसं आलं पण घ्यायचं, कोथिंबीर, आलं, हिरवी मिरची आणि घेतलेली लसूण.
काय काय टोमॅटो टाकले ह्याच्यात, मिरची, लसूण मिरची,
तर ह्याची बारीक अशी स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आणि मिक्सरच्या भांड्यामधून मी याची पेस्ट बनवून घेते.
आता त्याच्यात ठेव डायरेक्ट.
म्हणजे मी नाही बनवत आहे रेसिपी, ही माझी भाची बनवते, म्हणजे माझ्या मोठ्या नंदेची मुलगी.
बोल कधी नंतर मी हे करणार ते.
तर ती व्हेज पुलाव सुंदर बनवते, त्याच्यामुळे बोलली की तूच बनव, आपण रेसिपी शेअर करू. इझी आहे रेसिपी. जर तुम्ही शाही बिर्याणी मसाला नाही टाकलात तरीही चालेल. आणि इथे घेतलेले आहेत तांदूळ, तर हे सुपामध्ये तांदूळ, तुम्ही बोलाल आता की तांदूळ कशामध्ये घेतले, हे शेणाने सारवलेलं सूप आहे. तर सुपामध्ये तांदूळ इथे स्वच्छ असे साफ करून घेतलेत मी, म्हणजे जे त्याच्यात काय घाण आहे काय बघून घेतली. आणि काय करतो आम्ही जास्त दिवस हे गावचे तांदूळ आहेत, तर आता गावी म्हणजे कसं गावी जास्त दिवस तांदूळ टिकण्यासाठी ना ह्याच्यामध्ये तिरफळ आहे, ती तिरफळा तुम्हाला ऐकून माहिती असेल की गरम मसाल्यामध्ये जास्त वापरतात. तर ही तिरफळं टाकून ठेवायची, म्हणजे जास्त दिवस तांदूळ राहतात आणि चांगले राहतात. तर इथे आपण बघता बघता आपली इथे पेस्ट पण बनवून झालेली आहे, जी की तुम्हाला दाखवली आता. हिरवी मिरची, त्याच्यानंतर लसूण घेतलेली आणि त्यानंतर इथे गरम करायला ठेवलेलं आहे कुकर. डिरेक्टलीच कुकरमध्ये आपण बनवणार आहे, तुम्ही जर टोपामध्ये बनवलात तरीही चालेल. तर कुकरला कसं म्हणजे 3 शिट्ट्या करून घेतलं की टेन्शन नाही. तर त्यामुळे इथे कुकरमध्ये कुकर चांगला गरम झाला आहे, त्याच्यामध्ये नंतर आपण टाकून घेणार आहे तेल टाकलेलं आहे, फोडणीसाठी तेल टाकायचं. आणि त्यानंतर इथे जे फोडणीसाठी घेतलेलं आहे आपण कांदा, तेजपत्ता, त्यानंतर मिरी, लवंग आणि टोमॅटो घेतलेला आहे कट करून.
तर ते तेलामध्ये टाकून घ्यायचं. तेल चांगलं तापल्यानंतर तर इथे सर्वप्रथम आपण आधी तेजपत्ता आणि मिरी आणि लवंग टाकून घेऊया. 4-5 लवंग घ्यायच्या, 4-5 मिरी घ्यायच्या आणि चांगलं असं तडतडलं की नंतर मग त्याच्यावरतून आपण कांदा टाकून घेणार आहेत. तर ती सुंदर बनवते जेवण. तर तो मी तिला बोलली की आपण तुमच्यासोबत रेसिपी शेअर करू, कारण की इझी आहे पटकन. ह्याच्या आधी मी तुमच्यासोबत व्हेज पुलाव ती रेसिपी शेअर केलेलीच आहे, पण ही बनवते इझी वेने, तर मी ती रेसिपी आता तुमच्यासोबत शेअर करते. चव्हाट्यावरून आम्ही जाऊन आलो, तुम्ही बघितलं तर आता कसे सगळे बोलले की आता काहीतरी हलकं फुलकं खायचं आहे, कारण की दुपारी जरासं हेवी जेवण झालं होतं, त्याच्यामुळे आता विचार केला की म्हणजे थोडंसं लाईटली बनवूया, म्हणजे थोडं थोडं राईस सगळ्यांना खाता येईल. आणि ते चांगला कांदा असा फ्राय झाला ना की तेलामध्ये चांगला कांदा फ्राय करून घ्यायचा. त्यानंतर आपण जे मसाले घेतलेले आहेत ते सगळे टाकून घ्यायचे. पहिल्यांदा टोमॅटो पण आपण तेलामध्ये घालून घ्यायचा, बघू शकता तिथे. आणि जो आपण तो मसाला घेतला होता ना आता ग्रीन तो सगळा मसाला केला होता, तर तो पण घालून घ्यायचा. आणि त्यानंतर थोडीशी हळद टाकली अर्धा चमचा, आणि त्यानंतर शाही पुलाव मसाला टाकून घ्यायचा. 2 पॉकेट घेतलेले, कारण की आता एवढ्या जणांना पुरलं पाहिजे. की तुम्ही बघितलात आता आम्ही सगळे एकत्र चालवले. बड्डेचा व्हिडिओ पण तुम्ही बघितला, त्याच्यामध्ये तुम्हाला समजलंच असेल की सगळे आम्ही एकत्रच आहेत ते. त्यानंतर आपण ही पेस्ट बनवून घेतलेली आहे ना, तर ती पण घालून घ्यायची. जर तुम्ही शाही बिर्याणी मसाला नाही वापरला तरीही चालेल, पण अशा पद्धतीने जरी बनवलं तर खूप सुंदर अशी रेसिपी होते. आणि थोडंसं कमी पाणी ठेवायचं, म्हणजे कसं आपण जे भात होतो ना तो सुटा सुटा होतो. त्यानंतर व्हेजिटेबल घ्यायचे, जे तुमच्याकडे अवेलेबल असतील ते घ्यायचे. आता घेतले इथे मटर घेतलेलं आहे, त्याच्यानंतर गाजर आहे, सोयाबीन, त्यानंतर फ्लावर, फरसबी, हे असे सगळे घेतलेले आहेत हे व्हेजिटेबल, तुम्ही बघतात आता. त्याच्यानंतर याच्यामध्ये जे तांदूळ घेतले ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि हे ग्रीन पाणी होतं ते मसाले मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये होतं ते. तर ते इथे भाताला जेवढं पाणी लागेल तेवढंच ठेवायचं, थोडंसं जास्त वरती ठेवलात तरी चालेल, म्हणजे कसं भात जास्त पातळ पण नाही होणार आणि म्हणजे कसं सुट्टा सुट्टा होईल, चिकट नाही होणार भात, त्यासाठी. तर ह्या आधी मी तुमच्यासोबत ना पुलावची रेसिपी शेअर केली. जो माझा फर्स्ट व्हिडिओ मी बनवला होता ना, तर तो कोळंबी पुलाव होता. त्यानंतर व्हेज पुलाव पण मी रेसिपी शेअर केलेली, पण ही माझी भाची कशी बनवते तर ही मी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर ना इथे 2 तांबे पाणी घालायचं, भाताच्या वरती जास्त नाही पाणी घालायचं. तर ना भाताच्या वरती थोडंसं 1.5 तांब्या पाणी टाकायचं आणि थोडंसं वरतून तूप टाकून घेतलं ना की भात सुंदर असा एकदम सुटा सुटा होतो. आणि सोयाबीन ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकलात तरी चालेल, आणि तुम्हाला जे व्हेजिटेबल आवडत असतील तर ते टाका आणि झटपट असं बनवा, नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि त्यानंतर आपण टाकून घेणार आहे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं.
मीठ टाकून घेतल्यानंतर परत एकदा आपण ढवळून घेणार आहे त्याच्यामध्ये, म्हणजे सगळं एकत्र करून घेणार आहे. म्हणजे कसं प्रत्येक भाजीला आणि प्रत्येक त्या तांदळाला, तांदळाच्या एक प्रत्येक गोट्याला हे लागलं पाहिजे, म्हणजे मीठ लागलं पाहिजे. त्यासाठी मस्त असं ढवळून घ्यायचं आणि मस्त असं झाकण लावून द्यायचं. 3 शिट्ट्या करायच्या, झाकण लावून द्यायचं. आणि चव्हाट्यावरचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल, ह्या अगोदर चव्हाट्यावरचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, नक्की जाऊन बघा आपल्या चॅनलवरती. आणि झाकण लावून द्यायचं आणि मस्त असं सुंदर फळफळीत भात होतो, म्हणजे सुट्टा सुट्टा होतो, फळफळीत म्हणजे सुट्टा सुट्टा भात होतो. आणि तर मुलांचा इथे नंतर रिव्ह्यू घेऊया आपण. आणि झाकण 3 शिट्ट्या झाल्यानंतर झाकण हे करायचं आपण, थंड व्हायला द्यायचा कुकर. झाकण ज्यावेळेला तुम्ही खोलतात ना त्यावेळेला आरामात खोला, कारण की पूर्ण कुकर थंड झाल्याशिवाय झाकण खोलू नका. आणि सुंदर असा भात आपल्या इथे फळफळीत असा झालेला आहे. आणि हे गावचे जे तांदूळ आहे त्याचा भात सुंदर अप्रतिम होतं. तर इथे मुलांचा रिव्ह्यू घेऊन रायतेसोबत भात तुम्ही सर्व करू शकतात. तर इथे तुम्हाला मी बोलली होती की दुपारी जरा हेवी जेवण झालेलं आहे, तर मंथनने परत आता दुपारची इथे मिसळ घेतलेली आहे. मंथन मिसळ खाते आणि बाकीचे सगळे आता हलकं फुलकं असं व्हेज पुलाव खाणार आहेत.
तू सांगा तरी व्हिडिओ करताय, सांगा तरी व्हिडिओ करताय, मग पसंत खाते, मग बोलतोय हिची.
अरे त्याचा रिव्ह्यू कोण देणार मंथन? त्याचा रिव्ह्यू कसा देणार की मस्त झाले म्हणून?
घेतो नीचे ताटामध्ये थोडासा टेस्ट.
काय असं उगाच बोलायचं नुसतं.
काय मस्त आहे. आता हिचा विचारा.
मेघा बावंड.
अरे बाबाचे व्हिडिओ काढायचे.
हे सांगत नाही.
सांग तरी. अगदी मध्ये.
सांग तरी. मी एवढं बोलतो तिला माहितीच नाही. बोल आता, मग सांगत नाही. रिव्ह्यू सांग.
खाऊ तर ते. अरे आपण खाली बसायचो, दोन मोठी माणसं टेबलावर
मस्त आहे असं बोलतोय.
सांग मेघा,
बसवायचे.
खाते ते आता.
काय चांगला तोंड शिवलाय तिचा.
मी बनवलं.